छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचे आणि स्वराज्याचे प्रतीक असलेले अनेक गड किल्ल्यांपैकी 12 किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झालेत. यामध्ये सातारा जिल्ह्यातील किल्ले प्रतापगडाचाही समावेश आहे. त्यामुळे साताऱ्यात पोवई नाक्यावरील शिवतीर्थ इथं शिवप्रेमींनी जल्लोष केला. शिवतीर्थ पोवई नाका इथं राज्याचे पर्यटन मंत्री तथा पालकमंत्री शंभूराज देसाई आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जल्लोष करण्यात आला. यावेळी संपूर्ण परिसरामध्ये भगवा पताका लावण्यात आल्या, तसेच शाहीर पोवाडाचा कार्यक्रमही सादर केला. प्रतापगड आता आंतरराष्ट्रीय पर्यटकांच्या आकर्षणाचं केंद्र ठरणार आहे. पर्यटन मंत्री म्हणून काम करत असताना गड किल्ले पर्यटनाला गती देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय आपण केला असून त्यासाठी पहिल्या टप्प्यात शिवनेरी, रायगड, सिंहगड, प्रतापगड, अजिंक्यतारा, पन्हाळा यांचे फोर्ट टुरिझमचे सर्किट डेव्हलप करण्यात येत आहेत, असं पर्यटन मंत्री नामदार शंभूराज देसाई यांनी सांगितलं.
ते पण ते नंबर 1 तर महेश पवारच आहे. महेश कोण आहे?
ते कुठलं? ते कुठलं?
काय बोलायचं?
चालू करू. आज एक अत्यंत आनंदाचा आणि ऐतिहासिक असा आज क्षण आहे, ज्याच्यासाठी आपण गेली 2 वर्ष सातत्यानं पाठपुरावा करत होतो की जागतिक वारसाच्या स्थळांमध्ये वर्ल्ड हेरिटेजच्या युनेस्कोच्या यादीमध्ये आपल्या राजर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातल्या गडकिल्ल्यांचा समावेश व्हावा. सांस्कृतिक कार्य विभागानं याच्यासाठी खूप प्रयत्न केले. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री दादा या सगळ्यांचा केंद्र सरकारकडे पाठपुरावा होता आणि परदेशातल्या इतर देशांच्या बरोबर समन्वय साधणं आणि युनेस्कोच्या बैठकीमध्ये त्या सगळ्या देशांनी या भारताच्या प्रस्तावाला पाठिंबा देणं याच्यासाठी राजनैतिक स्तरावर सुद्धा राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं खूप प्रयत्न केले आणि त्याला यश आलं. आणि काल जी यादी युनेस्कोनं जाहीर केली त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांचा समावेश झाला आणि त्याच्यात महत्त्वाचा म्हणजे शिवप्रताप दिनासाठी ज्या किल्ल्याचं महत्त्व आहे त्या प्रतापगडचा सुद्धा समावेश या जागतिक वारसा हक्काच्या स्थळांमध्ये झालेला आहे. मी सर्वप्रथम याच्याबद्दल जिल्हावासियांच्या वतीनं मनपूर्वक आम्ही आनंद व्यक्त करतो आणि प्रतापगड आता <clears throat> देशाच्या नकाशावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं एक जागतं ज्वलंत उदाहरण म्हणून आंतरराष्ट्रीय पर्यटकांच्या सुद्धा आकर्षणाचं केंद्र ठरणार आहे. मी एवढंच सांगेन की पर्यटन विभागाचा मी मंत्रिपदाचा पदभार स्वीकारल्यापासून फोर्ट टुरिझम म्हणजे गड किल्ल्यांचं पर्यटन याचा पहिला टप्पा आमचा अंतिम स्टेजवरती आहे. 5 गड किल्ल्यांचं फोर्ट पहिल्या टप्प्या खोला गेलेला आहे, रोवला गेलेला आहे. आणि याबद्दल मी युनेस्कोच्या सुद्धा सर्व प्रतिनिधींचं, विशेषतः महाराष्ट्राची बाजू या आंतरराष्ट्रीय प्लॅटफॉर्मवरती यशस्वीपणे पूर्ण करणाऱ्या देशाचे माननीय पंतप्रधान मोदी साहेबांचं आणि केंद्र सरकारचं मनापासून अभिनंदन करतो.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, स्वराज्य यांच्याप्रती असणारी आपली श्रद्धा या ठिकाणच्या या आपल्या जल्लोषातून व्यक्त होतीये. आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे आपण सर्वांनीच आभार मानले पाहिजेत.
छत्रपती शिवाजी महाराजांचे जे गड किल्ले होते यातले 12 किल्ल्यांचा समावेश हा युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईटच्या यादीमध्ये किंवा त्या लिस्टमध्ये करण्यात आला. आणि आपण बघतोय या ठिकाणी आपल्या पालकमंत्री इथं उपस्थित आहेत, शंभूराजे कलेक्टर साहेब आणि सर्व आज इथं आपल्या उत्साह आणि छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि स्वराज्यावर असणारी प्रत्येकाची श्रद्धा, निष्ठा आणि भक्ती ही साजरी करायला आज सगळेजण इथं साताऱ्यामध्ये या शिवतीर्थावर उत्स्फूर्तपणे जमा झालेले आहेत. आज एक आपण सगळ्यांनी शिवभक्तांनी आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचं मनापासून आभार मानलं पाहिजे की आज त्यांच्या माध्यमातून, ज्याचा उल्लेख आत्ताच पालकमंत्र्यांनी केला की 2-3 वर्ष हा प्रयत्न चालला होता आणि शेवटी मोदीजींच्या सगळ्या प्रयत्नातनं, सगळ्या ह्याच्यातनं आज हे सगळं झालंय. आज राज्य सरकारनं सुद्धा यासाठी प्रयत्न केले. आज मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, त्याचबरोबर सर्वच या ह्याच्यामध्ये प्रयत्न करणारे सर्व सांस्कृतिक विभागाचे सर्व मंत्री, त्यांचे सर्व सहकारी असतील, हे खऱ्या अर्थानं छत्रपतींना आता जगाच्या नकाशावर छत्रपतींचे गडकिल्ले नेण्याचं काम या निर्णयामुळं झालेलं आहे. आणि आता ज्याचा उल्लेख पालकमंत्र्यांनी केला आहे की ही गडकिल्ले युनेस्कोच्या यादीत गेल्यामुळं आज जगभरातनं हे गडकिल्ले बघायला आता सुद्धा बाहेरचे पर्यटक येतात, पण आता उलट जास्त या संपूर्ण गड किल्ल्यांचा प्रचार प्रसार हा या युनेस्कोच्या याच्यामुळं जगभर झालेला आहे आणि नक्कीच त्याचा म्हणजे अभिमान तुम्हा आम्हाला सगळ्यांना आहे. मी परत एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं, सर्व शिवभक्तांच्या, शिवप्रेमींच्या वतीनं माननीय पंतप्रधान मोदीजी, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, अजितदादा पवारसाहेब या सगळ्यांचं शतशः आभार मानतो. आणि असंच छत्रपतींचं कार्य, छत्रपतींचा जो इतिहास आहे हा जगभरामध्ये सर्व देशांमध्ये ज्ञात व्हावा आणि तो या आपल्या शासनाच्या माध्यमातून होईल एवढी खात्री देतो. परत एकदा आभार मानतो.
जागतिक वारसा स्थळामध्ये सातारा जिल्ह्यातील प्रतापगड किल्ल्याचा समावेश झाल्यानं सर्वत्र आनंदाचं वातावरण झालंय. कॅमेरामन संजय सुपेकरसह शशिकांत कोरे, Dinaman Satara.